You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar शहरातील तरुणांना अश्लील चाळे करण्यास कॅफे उपलब्ध करून देणाऱ्या सहा कॅफे चालकांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. ahmednagar शहरातील कॅफे छोटी छोटी कंपार्टमेंट बनवून तरुण मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी मोबदला घेऊन जागा उपलब्ध केली जाते अशा तक्रारी माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांना प्राप्त झाल्यानं पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना ahmednagar शहरातील कॅफेंची तपासणी करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील police sub inspector Tushar Dhakrao, Sopan Gore, police head constable Sandeep Pawar, Atul Lotke, police constable Sagar Sasane, Amrut Adhav, Ravindra Ghungase, Balasaheb Gunjal, Jalinder Mane, police constable Arun More अशा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची दोन पथकं नेमून माहिती घेऊन अश्लील चाळे करणारे जोडपे मिळून आल्यास कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पथकानं आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सावेडी उपनगरातील श्रीराम चौक पाईपलाईन रोड येथील लव बर्ड्स कॅफे, कुष्ठधाम रोड येथील बाबाज कॅफे, गुलमोहर रोड येथील हर्षाज कॅफे, नगर मनमाड रोडवरील कोहिनूर मॉल समोरील झेडके कॅफे, अहिंसा चौक बुरुडगाव रोड इगल प्राईड कॉम्प्लेक्समधील गोल्डरश कॅफे आणि चाणक्य चौकातील रिचकिंग कॅफे अशा ठिकाणी जाऊन खात्री केली असता तरुण मुलं मुली अश्लील चाळे करताना दिसून आल्यानं कॅफे चालकास कॅफे चालवण्याचा परवानाबाबत विचारपूस करता त्यांनी कॉफी शॉपचा परवाना नसताना कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी, पेय अगर खाद्यपदार्थ विक्रीस न ठेवता आतमध्ये मुलामुलींना बसण्यासाठी कंपार्टमेंट बनवल्यानं आरोपी नामे महेश मच्छिंद्र तेलोरे, राहणार तपोवन रोड, सावेडी, ahmednagar, ऋषिकेश सखाराम निर्मळ, राहणार झोपडी कॅन्टीन, ahmednagar, फरार लव बर्ड्स कॅफे, रोहित कुमार साठे, राहणार तपोवन रोड, सावेडी, ahmednagar, हर्षवर्धन भाऊसाहेब काकडे, राहणार तपोवन रोड, सावेडी, ahmednagar, हर्षाज कॅफे, सागर अशोक उदमले, राहणार हिवरेझरे, तालुका नगर, झेडके कॅफे, रवी रघुनाथ चौरे, राहणार गायकेमळा, Kalyan road, Ahmednagar, gold rush cafe, Arjun Ishwar Kachare, राहणार रिचकिंग कॅफे. आरोपी विरुद्ध कारवाई करून कोतवाली आणि तोफखाना पोलीस स्टेशन इथं महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क प्रमाणे तीन गुन्हे दाखल करण्यात आले. वर नमूद कॅफेमध्ये मिळून आलेल्या तरुण मुलामुलींचे पालकांना बोलावून त्यांच्या समक्ष तरुणांना समज देऊन पालकांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील कारवाई कोतवाली आणि तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.